नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार व तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते व आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आपली मीराताई. 4:30 वाजलेले आहे. ठेवा, राहून दे, मी काढते ते. बघा ब्रुनो कसा कोंबड्यांच्या मागे पडतो बघा. ब्रुनो मागे पडू नको ना रे कोंबड्यांच्या. ब्रुनो कोंबड्यांना ठेवतच नाही एका जागेवर. सगळ्या कोंबड्यांना इथं इथं जवळ होते ना, कोंबड्याच्या मागे पडतो. इथे थांबू नका, पळा असं म्हणून तो मागे पडतो, पळतो मागे. शाहरुख खान तसा आता मला घाबरतो, मी चांगला फटकवते त्याला. आता पिलांच्या कोंबड्याच्या मागे लागतो ना. ते कोंबड्या घाण करतात, हे लय मोठं दुर्भाग्य आहे बाई कोंबड्यांचं. कांदे का ओलेत तिथे ठेवलेत कांदे?
जरा उन्हात ते वल्ल असल्यामुळे हे होतेत ना, मग खराब होते.
अरे बापरे, कंटाळा आला.
ऊन दिलं ना.
मित्रांनो, कामाच्या संदर्भात बाहेर जाण्याचा योग येतो व बाहेर गेल्यावर लवकर तसं घरातनं बाहेर पडावं लागतं. छान प्रवास होतो माझा आणि आजचा दिवसही छान गेला. आज आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून चायनीज पण खाल्लं, आईस्क्रीम खाल्ली. <laughs> कोणीच काही खायला बघत नाही आहे. तर आज म्हणाल्या खायचं का खायचं का, तर मी तर तयारच असते, चला म्हटलं. काय म्हणतो ब्रुनोला थंड वाटतंय बघा, तो बेडरूममध्ये गेला. का रे बाबू, का का माझी सोनू, का गं बाई, का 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 माझी पिल्लू, ए माझे पिल्लू, ए माझे सोन्याचं पिल्लू, ए माझे सोन्याचं पिल्लू, घेऊ तुला, घेऊ घेऊ तुला, घेऊ घेऊ तुला, घेऊ घेऊ, उचलून घेऊ का, उचलून घेऊ, उचलून घे म्हणतो बाळ माझं, उचलून घे म्हणतो. बस, त्याला गरम सहन होत नाहीये, पावर आहे. चल चल आपण कूलर चालू करू घरात, चल चल आपण घरात कूलर चालू करू, चल चल. ब्रुनोचा इशारा कूलर चालू कर. तर हे बघा कूलर चालू केलंय, पण ह्याच्यामध्ये पाणी नाही आहे, तर मी पाणी ओतते ह्याच्यामध्ये. गेला बाहेर. बेडरूम बघा मित्रांनो, जरा काळोख आहे, डिम बल्ब आहे, असं मोठा बल्ब ह्यातला गेलेला आहे. तर ब्रुनो किती मस्ती करतो बघा, आणि खूप छान वाटतं. घरी आल्याशिवाय काही पर्याय नाही, इतकं छान वाटतंय ना, आणि असं एकदम थंड वाटतं घरामध्ये. ब्रुनो मला जरा आराम करून दे. <laughs> बस बस, झोप. ठीक आहे ठीक आहे, झोप झोप तू माझ्या बाळा. गाई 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 जुजू गाई जुजू गाई. <laughs> हे बघा, गाई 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 जुजू गाई. हा काळोख आहे ना, त्याच्यामुळे सगळं काळपट वाटतंय. बाबा मी मस्ती करत नाही, मी शांत बसू दे मला, मी फार थकली आहे. मित्रांनो, उद्या होळी आहे. मी आणि माझा ब्रुनो, आम्हाला कोणाचीच गरज नाही, आमचं कोणीच नाही, आम्ही दोघे अनाथ आहोत. माझा ब्रुनो आहे आणि ब्रुनोसाठी मी आहे आणि माझ्यासाठी ब्रुनो. नाही, कुठून नाही चालली मी, जरा असे घेते ना, म्हणजे जरा असं वाटतं, उजेड वाटतं. मित्रांनो, आज काय झालं माहिती आहे का, येताना ना बायपासला एक छोटंसं पिल्लू होतं, एकदम छोटं, एवढंच होतं असं. कसं आलं एकदम बायपास हायवेवर, मोठी ट्रकच्या खाली गेले एकदम, आणि तो ट्रकवाला तिथेच ब्रेक दाबला, बिचाराने थांबला. तर मी त्या गाडीवाल्याला म्हटलं थांबा थांबा मला उतरू द्या, म्हटलं ते पिल्लू मी बाजूला काढते, कोणी काढणार नाही बाजूला. मी दरवाज्यातनं उतरले, उतरले बघते तर पिल्लू गायब. तर ड्रायव्हर म्हणला अरे ते बघा त्या माणसाने नेलं. एक छोटा म्हणजे मोठा होता मुलगा तसा तो, त्याने लगेच ते पिल्लू असं उचललं मानेल धरून आणि त्या साईडला नेऊन ठेवलं. म्हटलं बरं झालं, माझ्या एकदम ना काळजाचा ठोका चुकला आज. मी म्हटलं आपल्याला न पाहायचं ते पाहू देतो की काय म्हटलं आज माऊली, पण तसं काही झालेलं नाहीये, पण तसं काही झालेलं नाहीये. आणि मला खूप छान वाटलं, खूप छान दिवस गेला आज माझा फार फार म्हणजे फार छान दिवस गेला. असंच नेहमीच सतत व्हावं, प्रत्येक प्राण्यांना कोणी ना कोणी वाचवावा. प्राण्यांना काय कळतंय, छोटे असले नाही तर मोठे असू, आपण आपला वेग कमी करून त्यांना संरक्षण देणं आपलं कर्तव्य आहे. आणि मला त्याच्यामुळे आज माझा दिवस चांगला झाला. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, मला सकाळी हे गाडीवर बसून देतात, तर यांच्या ओळखीनं ओळखीचं कोण नाही कोण असतंच गावातलं, तर टू व्हीलर असते ना, तर आज पण मी एक आजी होती त्यांच्या मागे बसले होते, त्या हात चोळायला चाललेल्या. ज्या पण गाडीवर मी बसते ना, मग त्यांना साईड कळत नाही की ते मुद्दामून करतात, मला काय समजत नाही. तर ते ना आपली बाजू असते डावी बाजू, आपण जाताना आपल्या डाव्या बाजू जायचं, पण ते उजव्याच बाजूने जातात. काय माहिती काय याचं काय लॉजिक आहे, काय समजत नाही. मग मी म्हटलं मग मी त्यांना स्वतःहून म्हणते, थोडं थोडंसं मी थांबते, नंतर मला राहवत नाही. मी म्हणते की दादा आपली आहे ना डावी साईड आहे, आपण आपली साईड घ्यायची. म्हणजे वळणावर जर समजा कोणी आला, ब्रेक लागतोय नाही लागतोय, आपण आपली बाजू सोडायचीच नाही. हां का ताई, हां खरंय खरंय तुमचं. आणि थोडं पुढं गेलं की पुन्हा आहे तसंच. आणि ह्याची सुरुवात माझ्या घरातनं सुद्धा होते, आमचे हे सुद्धा असेच करतात. असं नाही करावा.
आपली साईड आपण सोडायची नाही. आपली जाताना आपली डावी साईड असते, ते माणसाने आपली आपण आपल्या डाव्या साईडनीच जायचं, आपण दुसऱ्या साईडला घुसायचंच नाही. येताना पण आपली डावी साईड आपलं ठेवायची, जाताना ही डावी साईडच ठेवायची, येतानाही डावी साईड ठेवायची. आणि जर रस्ता खराब असेल तर स्लो करायचं, पण त्या रस्त्यातनंच काढायची, करेक्ट लाईनमध्येच आपली गाडी चालवायची. असं ह्या मताची मी आहे. मी मधनं कधीच टर्नसुद्धा घेत नाही. मला कितीही लांब जाऊ दे, मी लांबनं टर्न मारून येईन, पण मी मधनं शॉर्टकटने टर्न मी कधीच मारत नाही. सो तुम्हीही असं करा असं मला वाटतं. आणि मला जे वाटलं ते मग तुम्हाला सांगते, आणि सांगावंसं वाटलं म्हणून मी सांगते. माझा ब्रुनोसुद्धा ड्रायव्हिंग करतो बरं का. आता तो मग नाही, आता मी आले ना तर थोडासा आराम करेल तो पण आणि मी पण. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहतात. मलाही कळू द्या तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. बाहेर आले की पहा हे कसा माझा गोतावळा आला. हे माझे सगळे सोयरे आहेत मित्रांनो. थोडंसं आपण बाहेर आलो ना की लगेच ह्या सगळे येतात, मध्ये मध्ये येतात. हे बघ मारामारी, जाम मारामारी करतात. इकडे सूर्यास्त होत आहे, अजून आहे, झालेला नाहीये. आणि इकडे पहा चंद्रोदय झालेला आहे. हे पहा, हा पहा चंद्रोदय. रेड व्हाईट कॉम्बिनेशन बघा किती भारी. हे पहा रेड अँड व्हाईट. चाफ्या मला तू फार आवडतोस रे. हा पहा आपला चाफा छान फुलतोय. गुलाब आहे पण आपला गुलाब येत नाही, पावसाळ्यामध्येच येतो. मला एक गुलाबाचं रोप आणायचे, मी विकत आणणार आहे 2-4 रोप आता गुलाबाचे. फक्त फुलांची झाडं आणते रंगीबेरंगी, पण उन्हाळ्यामध्ये काय फुलं दाद देत नाही आपल्याला. असं पुढे शेड असतं ना, पत्रे असते ना पुढे, मग मी त्याला अशा कुंड्या लटकवल्या असत्या सावलीला. हा ठेवलेला आहे. सो आपलं हे चालायचंच. आमचे सगळे सोयरे पाहुण्यांनो या, पाहुण्यांनो या, पाहुण्यांनो हे सगळे सोयरे. पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी. खूप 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 सुंदर असा अभंग आहे. त्या अभंगामध्ये संतांनी पाहुणे घरी आल्यावर काय करावं, कसं त्यांना केलं आणि त्यांनी त्यांच्या झोपडीचं वर्णन केलेलं आहे. दारी मोडके बाजा, वरती वाकडांच्या शेजा आणि कोप मोडकी जर्जर. खूप सुंदर असा अभंग आहे. मला फार आवडतो हा अभंग, छान वाटतो म्हणायला. आणि म्हणजे म्हणजे मला तो माझ्या तोंडामध्ये पटकन आला. पाहुणे म्हटलं की माझ्या तोंडामध्ये तोच अभंग आलेला आहे. ए वरती बसू नका, खाली उतर, असं मी कोंबडीला म्हटलेलं आहे, पण ती काय ऐकणार आहे. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.